राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 2-3 दिवस झालं व्हिडिओच नाही बनवलं, कारण आहे ना थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम होता आणि मग त्याच्यामुळं काही अडचणी येतच राहतात. तर चला, संध्याकाळचा टाईम आहे, मग आता तोंडी लावायसाठी आपल्याला ना भाजी आणायला निघालोय आपण. भाजी आज आम्ही आणणार आहे ती खुरसणीची. खुरसणी हा एक आमचा गावरान पीक आहे. तर मित्रांनो, ती भाजी कशी राहते ते पण दाखवणार आहे मी आपल्याला. आणि आमच्या गावाकडल्या मित्रांनी सगळ्यांनी माहिती आहे, एकदम आयुर्वेदिक भाजी राहते, 12 महिन्यातून एकदा भेटते. तर चला, आदित्य आम्ही तिघाही मायले आता निघालोय भाजी आणाय. आमच्या शेतात भाजी आहे, आमच्या शेतात आम्ही खुरासणी पेरलाय थोडासा खायापुरता. तर चला आता जाऊ भाजी आणायला.
आता आदित्य आणि त्याची आई दोघं मायले का टोप घेऊन पुढे निघाल्यात आणि मी त्यांच्या पाठीमागं चालू आहे आता. आणि दोस्तांनो, ह्या संध्याकाळचं वातावरण पहा, एकदम आकाशात ढगांची दाटी, सगळी कशी हिरवळ पसरले पहा. आणि संध्याकाळच्या वेळेस आता आम्ही निघालोय भाजी आणाय माळामध्ये. आणि पहा या मित्रांनो, पाठीमागून थोडा थोडा पाऊस येतोय, त्या डोंगरांना सुद्धा पाऊस येतो पहा थोडा थोडा. आणि इकडे ह्या आमच्या वस्त्या रानामध्ये असलेल्या, किती भारी वातावरण आहे.
आणि मित्रांनो, बराच टाइम झालाय, त्याच्यामुळं लवकरच जाऊन पटपट आपल्याला ती भाजी खुडायची आहे. आणि ती कशी बनवायची ना ते पण ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, पटपट जाऊन आपण ती खुरासणीची भाजी आता खुडायला सुरुवात करू. इकडं माळामध्ये जायची आपल्याला.
आणि ह्या विहिरीपासून आपल्याला वर जायचे इकडं माळामध्ये. विहिरीमधलं पाणी पहा किती एकदम स्वच्छ झालं एकदम. आता पाऊस उघडलाय ना, मग आता गढूळ पाणी येत नाही त्याच्यामध्ये. झऱ्याचं पाणी एकदम स्वच्छ, एकदम असा काळा काळा दिसतंय पहा. आदित्य आणि त्याची आई आता वर माळात पोचल्यात. मी पण चालू आहे पाठीमागून हा पहा. पक्का गवातही झालाय वाटाणा. आणि दोस्तो ना, आता ह्या माळामध्ये पहा भुईमुग पेरलाय आणि इथं ही खुरासणीची भाजी आहे पहा, म्हणजे खुरासणी पेरलाय आपण. आणि ही भाजी कुठे आपण आलो हे पहा असा खुरासणी. ह्या पिकं आता फक्त आमच्या गावरान भागात थोड्या प्रमाणात घेतला जात आहे. आणि ही भाजी फारच दुर्मिळ आहे मित्रांनो, भेटत नाही आता. आणि आता ही नवीन पिढी ही भाजी खात पण नाही. जुनी लोका भरपूर खायची ही भाजी. आणि मग दोस्तांनो, त्याच्यामुळंच मग आजार काही व्हायचं नाही, त्यांची हाडाबिडा एकदम अशी बळकट राहायची. तर चला आता ही भाजी खुडायला सुरुवात केली. आधी ते आहे आमच्याकडं एवढी ही टोपामध्ये कुठलीही पहा. आता आपल्याला थोडीच न्यायची, जास्त नाही न्यायची.
आपल्या वाट्याची. आणि हे खुरासणी आहेत ना मित्रांनो, हे सुद्धा लय महाग आहे ती. याचा तेल लय आयुर्वेदिक आहे. पिवळी पिवळी अशी फुलं लागत आहेत त्याली. आणि वरून माळातून म्हणजे टेकडीवरून मी या वातावरण दाखवतो आपल्याला. पहा खाली आमच्या वस्त्या, त्या साईडला खालून भरपूर असा जंगल दाट झाला आहे. एकदम धरती मातेनं जणू काही हिरवा शेला पांघरला आहे. पहा मित्रांनो, एकदम हिरवगार वातावरण सगळीकडं, मनमोहक असा संध्याकाळचा ह्या वातावरण. आणि थोडा थोडा पाऊस येतोय. आता थोडीशी पावसानं विश्रांती घेतली, पण थोडा थोडा कळेना येतोय. शेवटी पावसाळा आहे मित्रांनो. आणि या टेकडीच्या त्या साईडला आमच्या पूर्व दिशेला पिंपरकना गाव आहे. तिकडं पण पहा डोंगरांवर एकदम दुखट अशी उतारली मस्तपैकी. पहा किती मस्त वातावरण वाटत आहे. आणि थोडासा पाऊस आला मित्रांनो, मग मी छत्री उघडले आणि आदित्यला लपून घेतला छत्रीमध्ये, पण आदित्य छत्रीचा सारखा खेळ करीत राहतोय. पहा सारखी उडीत राहतोय. आणि ही जी भाजी आणली ना आपण, आता ही आपल्या जरेवरनंच धुवून नेऊ इथून. मग आदित्यची आई ही भाजी धुते इथं, कारण तिला माती बिती माखेल राहते ना. मग पाणी आकळ बकळ आहे, घ्यायची धुवून मस्तपैकी मित्रांनो. हे पहा एक दोन पाण्याना पाण्याला काही तोटा नाही, घरी धुवाच लागत आहे ना, मग इथूनच घेऊ धुवून टाईम आहे तर. एकदम स्वच्छ अशी धुवून घ्यायची भाजीपाला ह्या हे स्वच्छ धुवून घ्यायला लागत आहे. याला काय नाही मित्रांनो, पण थोडासा माती माखत आहे ना. तर चला आता आपण निघालो घराकडं. थोडा पाऊस आहे एकदम बारीक बारीक. आदित्याला घेतला म्या आणि ती भाजी घेतली आदित्यच्या आहे ना. चला आता घरापाशी पोहोचलोय आपण, दरवाजा उघडू.
तर ही पाच वाजता ना मग आपण आहे ना आता ही खुरासण्याची भाजी आणली ना आपण तिकडूनच धुवून आणली. मग आता ही आता थोडीशी आपण निथळवून घेऊ याच्यामध्ये. आता आपल्याला उमवून घ्यायची आहे. आता या कढईमध्ये आपण शिजवणार आहे ती. आता ही कशी कशी शिजवायची ना ही कृती आम्ही आपल्याला दाखवतो ह्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. चला आता धुवून तर आणले मस्तपैकी आपण स्वच्छ धुवून आणले. आता याच्यात थोडा पाणी ओतून आणि मग चुलीवर थोडा वेळ उमाट टाकू आपण.
चुलाय पार इजून गेले. आम्ही भाजी आणायला गेलो ना मित्रांनो, मग इकडं चुलीकडे लक्षच नाही. तर चला आता ही भाजी उमली हो, मग ती कशी बनवायची ना ते तर आपल्याला दाखवणारच आहे. आणि मित्रांनो ह्या रानभाज्या आहेत ना, ह्या रानभाज्याच आहेत मित्रांनो ह्या पण, पण आपण कसे त्या शेतात पेरतोय मित्रांनो. जवळजवळ ह्या रानभाज्याच आहेत ती. आणि पहिले भरपूर खुरासणी राहायचं, पण आता खुरासणीसुद्धा कमी झालं ती. याचा तेलसुद्धा लय आयुर्वेदिक आहे आणि भाजीसुद्धा 12 महिन्यातून एकदाच भेटते. याला काय खत बीत काहीच घातला जात नाही, एकदम अशी आयुर्वेदिक आणि बिना केमिकलची. तर चला आता आपली भाजी मस्तपैकी उमते, मग ती कशी कशी घालायची ते आपण पाहणारच आहे ती. आणि हे पाहत असताना आपली भाजी आता शिजते मस्त. आपण भाजी थोडी म्हणजे धुवून आणली होती आणि थोडा पाणी टाकला होता, तर त्याचा जास्त पाणी झालं आहे. ह्या पाणी पूर्ण आपण आता आटून देणार आहे ती. तर पाहत असताना ही खुरासण्याची भाजी आहे ना आपली पूर्ण शिजली, हिच्यातलं पाणी पूर्ण आटून गेलं आहे. आता ही कढई आपण उतरून ठेवली आहे चुलीवरून. आता आपल्याला तवे करायची आहे. तर मग आता आपण तवा चुलीवर ठेवला आहे. आता तिकडं आपण तवा चुलीवर ठेवला का नाही, मग हा बारीक बारीक आपण कांदा कापलाय. आता हा कांदा आपण तव्यावर चांगला असा परतावून घेऊ. आणि ह्या भाजीत जास्त काहीच टाकायचं नाही मित्रांनो, आपल्याला फक्त कांदा आणि तेल टाकायचे. तर दोस्तांनो आता आपला कांदा आहे ना तो मस्त परततोय, तेल टाकलाय आणि तेलामध्ये मस्त परतावून घ्यायचे. आता याच्यामध्ये ना आपल्याला फक्त तेल, कांदा आणि मीठ आणि मिरची एवढाच टाकायचे या भाजीमध्ये, जास्त काहीच टाकायची गरज नाही. शेंगदाणा नाही टाकायला लागते मित्रांनो याच्यामध्ये. तर चला थोडासा लालसर होऊन देऊ आणि मग भाजी त्याच्यात टाकून घेऊ आपण. भाजी आपण उमवून घेतली. तर दोस्तांनो आपला कांदा मस्त आता परतलाय, पहा लालसर झाला एकदम. आणि आता त्याच्यात मिरची टाकून घेऊ, लाल मिरची, आणि चवीनुसार बारीक मीठ टाकणार आहेत आपण त्याच्यात. एकदम साधी सोपी भाजी आहे मित्रांनो ही, फक्त करायला जर साधी सोपी आहे मित्रांनो, पण भेटत नाही. सगळ्यात महत्त्वाचा भाजी भेटली पाहिजे, कारण आता या भाज्यांचा या पिकांचा म्हणजे हळूहळू ऱ्हास होत चालला आहे. ह्या भेटती नाही मित्रांनो सहजासहजी, ह्या फक्त आमच्या गावरान भागात केली जाते ती. आणि आता खाती पण नाही कोणी मित्रांनो या भाज्या. चला आता ती भाजी आपण शिजले ना ती याच्यावर टाकून घेऊया ते आता या कढईमध्ये आपण शिजून घेतले. पहा आणि मस्तपैकी अशी कांद्यात मीठ मिरचीमध्ये अशी हलवून घ्यायची. आता ती जास्त टाईम नाही हलवायची मित्रांनो, थोडीशी झाकून ठेवायची एरी, कारण भाजी आपली उमलेच, कांदा आपला चांगला परतलाय, म्हणजे आता जास्त शिजायची काही कारण नाही, सगळाच आपला एकदम रेडीमेड आहे. फक्त एक 2-3 मिनिटासाठी झाकून ठेवू आपण आणि भाजी आपली तयार.
तर चला दोस्तांनो, आता आपण बसलोय जेवायला. मस्त आपली खुरासणीची भाजी शिजली. ही पहा, ही खुरासणीची भाजी तोंडी लावाया आणि हा आळूवडीचा पातोड, आमची गावरान आळू ही, आणि चपाती भात आणि वालाची डाळ. तर असा आपला आजचा जेवणातला मेनू आहे. आणि मित्रांनो 2-3 दिवस आपल्यासमोर आलो नाही, मला पण करमत नव्हता, पण काय करणार, काही तांत्रिक बिघाडामुळं मला नाही येता आला, नाही व्हिडिओ बनवता आला. तर चला मित्रांनो या जेवायला. आता ही भाजी आहे ना आपण ही खुरासण्याची, आज म्हणजे वर्षात नाही एकदा पहिल्यांदाच खातोय. अजून एक वेळेस केली होती, तर मग कशी लागते आता, म्हणजे बरेच दिवस खायला नाही ना. मित्रांनो मस्त झाले, हा पातोड पण मस्त झाला आहे. आणि हे पातोड ना मित्रांनो, तव्यावर जर करपाटून घेतलं ना असं अन्नात शिजून तर एकदम मस्त, तुमच्या पावड्याला काय ऐकणार नाही या. चला मित्रांनो घेऊ जेवून. कसा वाटला मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, सबस्क्राईब करीत चला आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.